असं या राज्यात कधी घडलं नस असं मराठ्यांच्या बाबून घडलंय एक वर्ष समाज रस्त्यावर झुंजतोय स्वतःच्या लेकराच स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोडोच्या संख्येने झुंजतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी पूर्ण मंडप फुल झालाय इतक्या धापतीनं आजही मराठी आंदोलनात उभा आहे मराठ्यांच्या जा प्रश्नांचे जाण मात्र सरकारला हे उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत है। मराठ्यांना सरसकट कुंडी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जी आर काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुंडी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तत्काळ यावं आमची दुसरी मागणी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी लगेच्या लगेच तातडीनं करायची आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्याना हो। पार परंपरेनुसार लग्नाच्या घनवतातल्या सोयरीची जोड्या त्या राज्यांतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे कारण ज्याची कुंदी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचंय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोट जात उपजात म्हणून आणि व्यवसाय एक आहे म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसगर द्यायचंय आमची मागणी की शिंदे साहेबांची समिती गठीत केली मात्र तिला वाढ दिली नाही तिला तातडीनं वाढ द्यायची होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ती पुन्हा सुरू करायची वंशवळ वो समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि होळी लिपीचे अभ्यास द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे त्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र ते ताबुडतोब प्रमाणपत्र वितरित करून ताबुडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आणि सलग झतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे के दाखल केलेले ते सगळे सरसकट मागे घ्यायचं ही त्यांनी कबूल केलेलं आहे आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही